लाईक. चोवीस शून्य आता सव्वीस थेट सत शून्य आठ एकोणतीस शून्य एक थेट बत्तीस शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. मीडिया व्हॉल्यूम नियंत्रणे दिसली. रद्द करण्यासाठी स्वाईप करा. त्रेचाळीस शून्य पंच थेट सेहे शून्य स थेट आठ शून्य एक थेट एको शून्य पन्नास सेकंद शून्य आता बावन्न थेट शून्य चौ थेट पंचा शून्य छ थेट सत्तावन्न शून्य अठ्ठा शून्य एक मी शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक. एक मिनिट शून्य आता पाहत आहेत शून्य लाईक.
या सर्वांनी लाईव्ह वरती पटापट. तो शेतात गेला असेल मग. पाखरू.
एक मिनिट शून्य आता पहा आघाड लाईक शक प्रीती दादा हाय बटन.
नमस्कार प्रीती दीदी, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्ह वरती.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
झाला का तुमचं चहा पाणी?
हे प्रीती के वाय वाय काटे दादा सी बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आता काही नाही ताई.
हे प्रीती चहा झाला का दादा बटन.
हो.
हे देवीदास घुले हाय दादा बटन.
नमस्कार देवीदास दादा, तुमचं पण खूप खूप स्वागत आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
वा वा, यांच्या पण चॅनलला तुम्ही सहकार्य करा भावांनो. आणि मी गेलो होतो यांच्या चॅनलला, नवीनच गेलो होतो मी आणि नवीनच व्यक्ती आलेले आपल्या लाईव्ह वरती.
दोन प्रीती एक एंट्री एक लाईक बटन.
धन्यवाद.
हे देवीदास घुले मी ताई आहे तीन पूर्णविरामचिन्ह बटन.
हो हो हो, ओळखलं ना मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तर खूप मस्त चॅनल आहे यांचं. गेलो होतो मी नवीन नवीन आत म्हणजे आजच गेलो मी.
दोन बट प्रीती फ्रेश नहीं आज दादा तुम्ही बटन. सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
नाही, फ्रेश आहे. सगळं फ्रेश आहे. तव्याचं आहे, सर्दीमुळे सगळं हे झालं.
हे प्रीती Y T Y T button.
<coughs> अगं बाई, जोरात बोलायला गेलो ना तर पुन्हा म्हणते दांगडू करते.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
काय म्हणता मग?
हे Preeti Y T Y T हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही.
Thank you. तुझा कसा चालू आहे, काय म्हणता मग?
सक्रिय कर निर्मा श श नि चॅट दोन देवीदास घुले मी जॉईन केले दादा लगेच तीन पूर्णविरामचिन्ह button.
सर्वांनी लाईक करा. तुमचं आलं का ताई? Thank you, thank you join केल्याबद्दल.
सक्रिय कर दोन Preeti Y T Y T Y T Y T Y T Y हे.
Thank you, thank you.
Pretty, face purple white eyes, face purple.
Thank you, thank you.
हे Preeti face blue white eyes face blue white eyes.
Thank you supporting comment केल्याबद्दल.
हे Preeti hand purple blue peas.
हे यालाच supporting. Thank you, thank you.
हे देवीदास घुले जेवण झाले का दादा चार पूर्णविरामचिन्ह बटन.
हो, झालं जेवण आमचं.
दोन Preeti face fuchsia flower shape face हे
Thank you, thank you.
Pretty, hands yellow heart red, hands yellow heart red, hands yellow heart red, baton.
हे YouTubeचं emoji आहे.
हे
सपोर्टिंग याला म्हणते, सपोर्टिंगमुळे पण वाढतो कधी कधी.
Pretty, face red smiling live, face red smiling live, batana.
हे
Pretty, finger red number one, finger red number.
Thank you,
हे
Pretty, metal yellow fur.
हे Preeti Y T Y T हे Preeti stopwatch blue hand time.
thank you, thank you, thank you प्रीतीताई supporting comment केल्याबद्दल.
हे Preeti you got this you got हे Preeti social dust social dust हे Preeti good vibes good vibes.
Thank you, thank you,
हे Preeti Y T Y T हे Preeti stopwatch blue hand.
thank you ताई, thank you,
हे देवीदास घुले दादा आई भवानी तुम्हाला खूप यश देवो तीन पूर्णविरामचिन्ह बटन.
thank you ताई, thank you.
सक्रिय दोन पलास सरकार हॅम बटन.
नमस्कार पलास सरकार, कैसे हो?
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या लाईव्हवरती. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा.
तीन Preeti you got this you got this.
Thank you, thank you.
हे पलास सरकार हाय बटन.
कहाँ से हो पलास सरकार?
सक्रिय तीन Preeti Y T Y T हे चॅट पर्याय निर शे कॅम मा कॅम री ग्री अन स थे च सात आता पाहत आहेत दोन लाईक.
Thank you, thank you. सर्वांनी लाईक करा लाईव्हला पटापट, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
थेट स अन मा श ने च हे प्रीती गॉड ब्लेस you दादा you got दोन देवीदास घुले लाईक दोन दादा बटन.
Thank you, धन्यवाद लाईक केल्याबद्दल.
दोन Preeti God bless you दादा you got this button.
Thank you, thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हो तू
हे Preeti face fuchsia flower shape face fuchsia flower shape button.
thank you, thank you.
हे चॅट पर्याय बटन सूचीमध्ये नाही. हे चॅट पर प्रीती लाईक करा लाईव्हला you got this button.
Like करा लाईव्हला. प्रीतीताई म्हणते चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो, कमेंट करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे
Pretty, face red heart shape, face red heart shape, face red heart shape, batana.
Thank you, thank you.
हे चॅट पर ने शे कॅम मायक्रोफोन म्यूट करा बट कॅम रीटा कॅम माय कॅम शे देवीदास घुले दादा शेतात राहत आहे का तीन पूर्णविरामचिन्ह बटन.
एक नवीन ट्रेंड सुरू करा आता इंस्टाग्रामला. हो ताई, शेतातच राहतो आम्ही.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
गुणवंत गुणवंत देव.
दो प्रीती सदतीस join A H E T button.
हो ना, सदतीस लोक जॉईंट आहे.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो.
हे प्रीती लाईक करा बटन.
लाईक करा सर्वांनी पटापट, स्क्रीनला डबल टच करून.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
हे pretty peels button.
Thank you.
हे प्रीटी बटन. हे चॅट पर्याय नि शे कॅमेरा सुरू करा बटन.
खूप सदतीस अडतीस लोक आहे. सर्वांनी लाईक करून घ्या भावांनो लाईव्हला, चॅनलला सबस्क्राईब करा नवीन असाल तर.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. कॅम री ग्री आणि स थेट स सत्तावीस आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा भावांनो. सत्तावीस अठ्ठावीस लोक आहे शिशीवरती.
थेट आणि ग्री री कॅ मा कॅम नि च प्रीटी वाय टी हे Preeti good vibes good vibes हे प्री दोन देवीदास घुले प्लीज दादा लाईक करा तीन पूर्णविरामचिन्ह सब करा बटन.
Thank you प्रीतीताई, thank you thank you. प्लीज दादा लाईक करा, सब करा.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आपल्या ह्या ताई म्हणतात ओ साई बाबा बोल.
दो प्री हे प्रीटी हे ब चॅट पर्याय बटन.
मग काय म्हणते प्रीतीताई?
Preeti good vibes good vibes button.
ताई Devidas दादा
सक्रिय हे चॅट निर शे कॅमे मा कॅ ग्री आणि थे बावीस आठ बावीस आता पाहत आहेत चार लाईक.
मी दिसतो का आता? सर्वांनी लाईक करा लाईव्हला. चार लोक आहे शिशीवरती, बावीस लोक आहे. पटापट पटापट बावीस तेवीस तरी लाईक करून टाका भावांनो.
सात मिनिटे त्रेचाळीस सेकंद. सकाळ थे स आणि रीट कॅ शेअर क नि चॅट दो देवीदास घुले दादा तुम्ही दिसत आहे चार पूर्णविरामचिन्ह button.
Thank you thank you.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. हे देव दो चॅट पर नि शेअर कॅमे माय कॅम री ग्री आ स थेट आठ अकरा आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी लाईक करा लाईव्हला भावांनो प्लीज. चारच लाईक झालेले आहे, तरी आणखीन पाच सहा तरी लाईक करा, सात आठ लाईक करा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या भावांनो. शिवरच्या लोकांनी खाली उतरा रे भावांनो आणि कमेंट करा धडाधड धडाधड, आणि स्क्रीनला डबल टच करून लाईक करा असं.
आठ सहा आता पाहत आहेत चार लाईक. आठ थेट आठ कॅम माय कॅमे ने देवीदास घुले दादा तुम्ही दि चॅट पर्याय
शांतम पापम. आपली मावशी बर का कमेंट वाचणारी हा. <laughs> म्हणजे मोबाईलमध्ये future येतो.
बॉटम chat filter top बॉटम चॅट निवडले निवडलं यूट्यूब चॅट पर्याय श ला देवीदास घुले दादा प्लीज दो देवीदास घुले दादा प्लीज जाते मी पुन्हा येईल मी तीन पूर्णविरामचिन्ह तुमच्या live button.
Thank you आल्याबद्दल.
दो देवीदास घुले दादा तुम्ही दिसत देव लाईव्ह श चॅट कॅम मा ग्र आणि थेट नऊ सात आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी पटापट पटापट लाईक करा लाईव्हला. स्क्रीनला डबल टच करून चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा भावांनो. <clears throat>
तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा.
नऊ तीन आता आघा तीन नऊ मिनिट तीन आता पाहत आहेत चार लाईक. दहा मिनिटे तीन आता पाहत आहेत चार लाईक.
तीन लोक I C C वरती कमेंट करा.
दहा चार आता पाहत आहेत चार लाईक.
पटापट पटापट कमेंट करा. तो आला टपा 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 रडत रडत आमचा पोऱ्या.
दहा चार आता पाहत आहेत चार लाईक. The थेट स एक David David live chat श चॅट प ने श कॅम मा कॅ री ग्री आण स थेट अ चार आता पहा अ थेट स आण ग्री री कॅ मायक्रोफोन माय कॅ श आण स थेट अ शून्य आता पाहत आहेत चार लाईक. अकरा तीन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी कमेंट करा.
अकरा तीन आता पाहत आहेत चार लाईक.
बारा मी दोन आता पाहत आहेत चार लाईक.
सर्वांनी कमेंट करा पटापट. हम्म,
बार दोन आता पाहत आहेत चार लाईक.
हम्म, हम्म.
दोन आघाडी दो बार थेट स- आणि शॉ रि कॅम मायक्रोफोन म्यूट. मायक्रो कॅमेरा बंद करा बटन. री शॉर्ट आणखी श कॅम मा कॅमेरा सुरू. पुढील कॅम माय कॅम श आ स थे ते शून्य आता पाहत आहेत चार लाईक. तेरा एक आता पाहत आहेत चार लाईक. तेरा एक आता पाहत आहेत चार लाईक. तेरा मिनिट शून्य आता ते थे सम तुम ठीक आहे. यूट्यूब दोन.